हत्याचा प्रयास, प्राणघातक हल्ला या आरोपातील आरोपीची निर्दोष सुटका. ॲडव्होकेट हासिब मिर्जा यांनी न्यायालयात मांडली बाजू. Karanja शहरातील बिलालनगर परिसरात राहणाऱ्या मोईन खान यांनी दिनांक 8/7/2019 रोजी Karanja शहर पोलीस स्टेशनला फिर्यादी नोंदविली होती. त्यात असे नमूद होते की 8/7/2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता दुचाकी वाहनाने घरी जात असताना मोईब खां मोहसिन खां यांचे भांडण सोडण्यासाठी गेलो असता मोईब खानने धारदार गुप्तीने जीवघेणा हल्ला केला. यात समीर खान व फिर्यादी जखमी झाले आहे. अशी फिर्यादी वरून Karanja शहर पोलिसांनी मोईब खान, मोहसिन खान राहणार बिलालनगर Karanja यांच्यावर भादंवि 307 4 25 आर्म ॲक्ट अन्वये नुसार गुन्हा दाखल करून आरोपपत्र सन्माननीय अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय मंगरुळपीर यांच्याकडे सादर केले असता सन्माननीय न्यायालयाने पुरावे तपासले असता तफावत आढळून आल्याने न्यायालयाने मोईब खान, मोहसिन खान यांची दिनांक 14 ऑगस्ट 2024 ला निर्दोष सुटका केली. मोईब खान यांची बाजू Karanja शहरातील ॲडव्होकेट हासिब मिर्झा यांनी मांडली.